नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, दिल्लीमध्ये सत्ता संघर्ष अगदी परिस्थिती सत्ता संघर्षाने परिसीमा गाठलेली आहे. घनघोर युद्ध चालू आहे. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, तीन गटामध्ये फार मोठं युद्ध चालू आहे. एक विरोधी पक्ष राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील आणि नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी आणि विरुद्ध आर एस एस हे दुसरं युद्ध तिथे चालू आहे. आणि तिसरं म्हणजे कॉर्पोरेटमधले रिलायन्सचे मालक मुकेश अंबानी, अनिल अंबानी आणि मोदी यांच्यामध्ये सत्ता मोदी स्वतःची टिकवण्यासाठी तिन्ही फ्रंटवर ते त्यांचे संघर्ष चालू आहे. हे करत असताना आज मला वाटतं ते जपान का कुठल्या तरी दौऱ्यावर मोदी गेलेले आहेत. पण मी आज जे बोलणार आहे ते मोदींनी महाराष्ट्राचं आणि देशात महाराष्ट्रातील आणि देशातील शेतकऱ्यांच्या जीवनात ज गळ्यामध्ये जो फास टाकला आहे आणि शेतकरी वर्गाला पूर्णपणे बरबाद करण्याचं जे त्यांनी षडयंत्र रचलं आहे त्याचा ठोस पुरावा आज मी तुम्हाला त्यांनी त्यांची पॉलिसी अडॉप्ट करून घेतलेला आहे, ती तुमच्या नजरेस आणून देणार आहे. मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ जर नेहमी पाहत असाल तर कृपया न विसरता तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, Times of Maharashtra ला, तो विनामूल्य आहे. आणि स्वातंत्र्य, लिबर्टी, सामान्य माणूस, कळलं की नाही, आणि लोकशाहीसाठी लढणारा असा चॅनल आहे हा. मी कोणाकडनंही कोणीही मला मी कोणाकडनं कधी पैशाची अपेक्षा करत नाही. जो काही एक खांबिक असा हा मी चॅनल चालवतो. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, शेअर करा सगळीकडे. मित्रांनो, आज मी जे तुमच्याशी संवाद साधणार आहे तो विषय म्हणजे कालच नरेंद्र मोदी सरकारने म्हणजे नरेंद्र मोदींनी कापूस जो आपण कापसावरची इम्पोर्ट ड्युटी दहा टक्के होती, बाहेरून येणारा जो कापूस होता बाहेरच्या देशातनं, यू केमधनं, यु युरोपमधनं, इतर देशामधनं, त्याच्यावरची दहा दहा टक्के जी ड्युटी इंडियन टॅक्स होता तो त्यांनी कमी केला आहे. टॅरिफ अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ सांग लादलं आहे. त्यामुळे एकतर आपल्या इकडच्या मध्यम म्हणजे स्मॉल मीडियम रेंज कंपन्यांचं कंबरडं मोडलं आहे. भारतीय अर्थ अर्थव्यवस्थेचा खिळखिळा व्हायला सुरुवात झालेली आहे, कळलं की नाही. आणि हे करत असताना मोदी ट्रम्प मोदींना सातत्याने सांगतायत, धमकी देत आहेत की तुम्ही आम्हाला तुमचं टेक्स्टाईल आणि डेअरी उद्योग आणि अन्नधान्याची जी बाजारपेठ आहे ती आम्हाला ओपन करा, आणि नाही केलं तर मी आणखीनही तुमच्यावर टॅरिफ लागणार आहे. आणि मोदी हे कुठल्या मोदींची अशी काय मजबुरी आहे की आज मोदी न बोलता, ट्रम्पचं नाव न घेता मोदींना मोदींचे तळ च तळवे चाटायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मोदींनी त्यांच्यापुढे शरणागती पाठव घेतलेली आहे, पत्करलेली आहे. एकशे चाळीस कोटी जनतेला चे प्रतिनिधित्व करणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ट्रम्पना विना अट शरण जात आहेत. हे चित्र फार विदारक आहे. आणि हे करत असताना त्यांना कुठली कुठल्या प्रकारची भीती वाटते? <clears throat> एक तर त्यांना स्वतःची सत्ता राबवायची आहे, सत्ता टिकवायची आहे. हे करत असताना त्यांनी भारतातल्या शेतकऱ्याला, सामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र त्यांनी ज्या ज्यांनी त्या पॉलिसीज अडॉप्ट केलं आहे त्याची नवी त्याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणजे काप इम्पोर्टेड बाहेरून आयात आयात करून जो कापूस भारतात येणार आहे त्याच्यावरची दहा टक्के जी इम्पोर्ट ड्युटी होती ती त्यांनी माफ केलेली आहे सप्टे तीस सप्टेंबरपर्यंत. ह्याचे भयंकर दुष्परिणाम भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रासारख्या प्र महाराष्ट्रासारख्या राज्यावर होणार आहे. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, कापूस अशी गोष्ट आहे की जी अखंड हिंदुस्थानमध्ये जवळजवळ हिंदुस्थानच्या कापसाच्या एकूण उत्पादनापैकी जवळजवळ साठ टक्के, पंचावन्न ते साठ टक्के उत्पादन हे केवळ महाराष्ट्रात होतं. महाराष्ट्राच्या जोडीने गुजरात आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, गुजरात आहे, ह्या राज्यामध्ये देखील कापसाचं उत्पादन घेतलं जातं. कळलं की नाही? आणि हे करत असताना आणि कापूस ही अशी गोष्ट आहे ती काय अन्नधान्य नाही ना, व तुरडाळीचं पीक घेतलं आहे, गव्हाचं पीक घेतलं आहे, तांदळाचं ते माण सामान्य माणसाच्या घरी येतं, तसं काही नाही ना. कापूस काय कापसाची बाजारपेठ ओपन झाली म्हणून काय आपण कापूस घरी आणून ठेवत नाही ना, स्टॉक नाही करत. हा कापूस हा डायरेक्ट प्रोडक्शनला जातो, टेक्स्टाईल मिलमध्ये जातो आणि ते तिकडे कापडाचं उत्पादनासाठी तो पूर्णपणे जातो. हे एकदम कॅश कॅश क्रॉप म्हणतात त्याला, कॅश लगेच त्यांना त्याची कॅश मिळते. पण मोदी सरकारने मात्र आज शेतकरी आणि महा महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये तर आपल्या महाराष्ट्रात तर शेतकऱ्यांच्या विदर्भ वगैरे जिथे कापूस येतो तिकडे तर शेतकऱ्यांच्या गेली दहा पंधरा वर्ष सातत्याने आत्महत्या होत असताना आज या मोदी सरकारने, मोदींनी ट्रम्प यांना घाबरून आज इम्पोर्टेड जो कापूस आपण आयात करणार आहे त्याच्यावरची दहा टक्के भारत जी ड्युटी लादत होता, जो कर लादत होता, तो त्यांनी मागे घेतला आहे तीस सप्टेंबरमुळे. याचे भयंकर दुष्परिणाम कापसाच्या बाजारपेठेवर होणार आहे. आणि मी तर म्हणतो की मोदींनी महाराष्ट्रातल्या, भारतातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या गळ्यामध्ये फास आवळला येतात, हे कसं ते बघा. कारण काय, अगोदरच हे करायच्या अगोदर त्यांना कापसाची जी हमीभाव होता त्याच्यामध्ये त्यांनी अकराशे रुपयाची कपात केली मोदी सरकारने. हे एक झालं. आणि दुसऱ्या बाजूला आता काय होणार आहे, महाराष्ट्रातला जो कापूस आहे, साधारण आपल्या गुजरातमधला जो कापूस आहे, कर्नाटकमधला कापूस आहे, तेलंगणामधला जो कापूस आहे, तो साधारण सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरमध्ये मार्केटमध्ये येतो.
आणि त्याच्या अगोदरच त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत इम्पोर्ट ड्युटी दहा टक्के होती ती माफ केली. याचा अर्थ काय, अमेरिकेच्या बंदरामध्ये तो कापूस विमानामध्ये का त्यांचा बाजारपेठेतला कापूस ऑलरेडी भारतामध्ये यायला तयार म्हणजे रेडी आहे, तयार आहे, कुठल्याही क्षणाला तो येईल. आता गेल्या सप्टेंबर म्हणजे तीस सप्टेंबर म्हणून केलं आहे, तीस सप्टेंबरपर्यंत भारतामधील टेक्स्टाईल्स मिलना जेवढा कापूस पाहिजे तो स्वस्तात मिळणार आहे. तो कापूस सगळे जे मिल मालक आहेत ते घेऊन खरेदी करून ठेवणार. इकडे एका बाजूला ही गोष्ट असतात, दुसऱ्या बाजूला सरकारने कापसाचा जो हमीभाव आहे त्याच्यामध्ये अकराशे रुपयाची कपात केलेली आहे. आणि आता शेतकऱ्यांचा जो माल भारतातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कापसाचं जे पीक येणार आहे तो विकत कोण घेणार, हा प्रश्न उभा राहिला आहे. एक तर तो त्यांना परवडत नाही आणि त्याचा हमीभावात देखील अकराशे रुपये कमी केल्यामुळे आणि मॅन्युफॅक्चरर म्हणजे टेक्स्टाईल मिलवाल्यांनी जर अगोदरच कापूस इम्पोर्ट केलेला स्वस्तामध्ये घेतला आहे तर भारतातला जो भारतीय बाजारपेठेमध्ये भारतामध्ये जो उत्पादन झालेला कापूस आहे तो ते टेक्स्टाईलचे सगळे मालक आहेत ते घे घेणार नाहीत आणि घेतले तरी तो अत्यंत कमी भावामध्ये तो विकत घेतला जाईल. याच्यामुळे अगोदरच भारत महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी कापस कापूस शेतकरी आहे तो जो आत्महत्येच्या चक्रव्यूहात सापडला आहे तो आणखीन म्हणजे आज जर दहा आमदार शेतकरी आत्महत्या करत असतील तर ते प्रमाण आणखीन दसपट वाढले तर काही आश्चर्य वाटण्यासारखं नाही आहे, कळलं की नाही? असं हे चाललं आहे. आणि आज त्यांनी म्हणजे अमेरिकन, मी जसं म्हटलं की अमेरिकनला अमेरिकेचं कोणाशी काही अमेरिका हा भारताचा कधी मित्र होऊ शकत नाही. त्यांना दिसतं ते फक्त एकशे चाळीस कोटी लोकां लोक राहत असलेल्या बाजारपेठा आणि ते सातत्याने ट्रम्प ट्रम्प हे काय म्हणतात, ते पक्के व्यावसायिक आहेत. आज ते जिथे जिथे भेटी देतात, ज्या देशाची चांगलं करतात त्या ठिकाणी ते स्वतःचा बिझनेस देखील वाढण्याचा त्यांचा प्रयत्न चालू असतो. त्यांचा मुलगा आज पाकिस्तानशी त्यांनी का मैत्री केली आहे, त्यांचा मुलगा पाकिस्तानमध्ये बसून तिथे ते त्यांनी त्यांना तिथे मार्केट ओपन करून दिले त्याच्या व्यवसायासाठी, म्हणून ते पाकिस्तानला जास्त आता मदत करू लागलेले आहेत. हे त्याच्या मागचे एक कारण असावं असं तज्ज्ञांचा कयास आहे. दुसऱ्या बाजूला आज अमेरिकेच्या बाजारपेठातला जो माल आहे म्हणजे अमेरिकेला पाहिजे ते भारतातली ही कापसाची बाजारपेठ पाहिजे, त्यांना अन्नधान्याची का बाजारपेठ पाहिजे आणि डेअरी प्रॉडक्ट पाहिजेत. आज महाराष्ट्राचं नुकसान मोदी करतायत असं मी नेहमी सातत्यानं म्हणतो, त्याचं बघा आज त्यांनी कापसाची बाजारपेठ अमेरिकेला ओपन करून टाकली आहे आणि पाश्चात्य देशांना ओपन करून ठेवली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर डेअरी फील्ड डेअरीचं फील्ड म्हणजे दूध व्यवसाय व्यवसाय जर बाहेरच्या अमेरिका, you केसारख्या देशांना, नॉर्वेसारख्या सगळ्या देशांना जर ओपन केली तर महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये जिथे दुग्ध व्यवसायाचं प्रचंड मोठं जाळं आहे, गुजरातसारख्या प्रदेशामध्ये दुग्ध व्यवसायाचं प्रचंड मोठं जाळं आहे, इकडच्या शेतकऱ्यांना म्हणजे जीवनातनं नामोहरम करणारी ही धोरणं मोदींनी कुठल्या कारणासाठी, कुठल्या गोष्टीसाठी मोदी घाबरत आहेत ट्रम्पना? आज इतर देशांनी ट्रम्पना विरोध नाही केला का? आज इराणसारखा देश, इस्रायल आणि अमेरिका या दोन देशांशी एकाएकी ल एकाकी लढला आणि त्यांनी जगामध्ये प्रूव्ह करून दाखवलं की हे यांच्यापुढे घाबरण्यासारखं, यांना घाबरण्यासारखं काही नाही. व्हिएतनामसारख्या देश यांना घाबरत नाही. ज्या ज्या देशांवर त्यांनी ट्रा टॅरिफ लावलं त्या देशांनी अमेरिकेवरच्या मालावर डबल टॅरिफ लावून डबल टा टॅरिफ लावलं. काय उखडलं ट्रम्पने आणि अमेरिकेने त्या छोट्या छोट्या देशांचं? पण मोदी ट्रम्पचं नाव घ्यायला घाबरत आहेत. आज त्यांनी पन्नास टक्के टॅरिफ इंडियन गुड्सवर लावायला सुरुवात केल्यावर आपण त्यांच्या कापसावर जे दहा टक्के इम्पोर्ट ड्युटी लावत होतो ती आपण माफ केली आहे तीस सप्टेंबरवरून, आणि जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान करून बसलो आहोत. ही गोष्ट आज सामान्य जनतेच्या पुढे जाणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे नेते काय करतायत? आज जरांगे पाटलांचं मुंबईत आंदोलन सुरू झालं आहे, हे मुख्यमंत्री काय करतायत? देवेंद्र फडणवीस काय करतायत? जेव्हा इंटरनॅशनल ट्रेड सेंटर जेव्हा मुंबईतनं गुजरातला गेले त्यावेळेला हे मुगळून बसले होते. भारतातल्या मेट्रो रेल म्हणजे बुलेट ट्रेन त्यांनी गुजरात गुजरातच्या भल्यासाठी आणली, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते काही बोलले नाही, त्यांनी विरोध नाही केला. आता तरी महाराष्ट्र ते स्वतः विदर्भमधले आहेत, आता तरी देवेंद्र फडणवीस मोदींच्या या धोरणाला विरोध करणार की नाही हे हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे जर नाही काढलं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला कापूस शेतकरी, त्यानंतर हेच तत्व जर त्यांनी डेअरी दुग्ध व्यवसायामध्ये अंमलात आणलं, ड्युटी माफ करून अमेरिकन बाजारपेठांना, अमेरिकन व्यापाऱ्यांना आणि कंपन्यांना जर दुग्ध व्यवसाय जर भारतातला ओपन करून दिला तर महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये कापूस व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय हा कायमचा नामोहरम होणार आहे. ही काळ्या दिगडावरची सफेद रेषा एवढं लक्षात ठेवा. असं म्हटलं जातं की मोदी हे अनेक ट्रिक करून, कोणाच्या कॅसेट दाखवून, कोणाला ब्लॅकमेल करून, आणखीन काय काय त्यांच्याविरुद्ध अनेक बावड्या उठत असतात, ते करून आज ते त्या पदावर गेले. खरं तर त्यांना काही अर्थकारणातलं त्यांना काही कळत नाही, हे आता सिद्ध झालं आहे. गळाभेटी देऊन आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये काही चालत नाही हे देखील सिद्ध झालेलं आहे. पण त्यांना सांगणार कोण? गेली अकरा वर्ष फक्त बटेंगे और कटेंगे हेच राजकारण्यांचं चाललेलं आहे. पण मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राचं नुकसान मोदींनी जास्त केलं आहे, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आज शेतकऱ्या महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं या निर्णयामध्ये मोडलं जाणार आहे पुढच्या दीड दोन महिन्यामध्ये, आणि त्यातनं तो कधी पर परत उभा राहील याची सुतराम शक्यता ह्या क्षणाला दिसत नाही. कळलं की नाही? तर माझं महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांना, शेतकरी नेत्यांना, कळलं की नाही, आणि मुख्यमंत्री जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नम्र विनंती हात जोडून की तुम्ही ह्या मोदींच्या धोरणाला देश देश विरो देशविघातक करणाऱ्या ह्या धोरणाला, आर्थिक धोरणाला तुम्ही त्वरित विरोध करा. कळलं की नाही? आणि ही जी त्यांनी इम्पोर्ट ड्युटी माफ केली ती थांबवून त्याच्यावर आणखीन वीसच्या दहाच्या ऐवजी वीस टक्के लावून महाराष्ट्रातल्या आणि गुजरात, तेलंगणा, कर्नाटकमधल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं संरक्षण करा, अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. बघूया, मला वाटत नाही, कारण ह्या वर्षात दिल्लीमधल्या सत्ता संघर्षात आणि स्वतःची खुर्ची वाचवण्याच्या खेळामध्ये मोदी जे ट्रम्पना शरण गेले, मोदीजी त्यांचे ते ट्रम्पचे तळवे चाटते, त्या धोरणासाठी ते त्यांच्या मनात दुसरी एक शंका आहे, ती म्हणजे मोदी म्हणजे ट्रम्प आणि मुकेश अंबानी हे म्हणून आपल्याला सत्ताभ्रष्ट करतायत आणि आपण सत्ताभ्रष्ट झालो तर कदाचित आपल्याला मागे अनेक केसेस लागतील, कदाचित आपल्याला जेलमध्ये जावं लागेल. अशा प्रकारच्या नानाभीत भीती त्यांच्या मनामध्ये आहेत आणि त्या भीतीपायी ते अशा प्रकारे शरणागत झालेले आहेत ट्रम्पच्या पुढे. यामुळे होणार आहे नुकसान कोणाचं? तुमचं, आमचं, आपल्या येणाऱ्या पिढीचं. हा माणूस हे जी गुजरात लॉबी हे देशाला देशोधडीला लावून चालले त्यांच्या आर्थिक धोरणाकडे, यांच्या ह्याला कंबर, यांच्या अंगामध्ये हिंमत नाही आहे, हेच यातून एक सिद्ध झालं आहे. मित्रांनो, मी आज जे काय बोललो हे जर तुम्हाला आवडलं असेल, तुम्ही जर याच्याशी सहमत असाल तर डेफिनेटली माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे तुम्ही रिॲक्ट व्हा. चांगल्या सुसंस्कृत भाषेमध्ये तुम्ही माझ्या मताशी सहमत असायलाच पाहिजे असा काही माझा आग्रह नाही, पण रिॲक्ट होताना नेहमी सुसंस्कृत भाषेमध्ये करा. तसंच मला भेटण्यासाठी माझा जो सदगुरु कामत dot blogspot dot com हा जो माझा ब्लॉग आहे त्याला भेट द्या, माझ्या एक्स पेजला भेट द्या आणि मी सातत्यानं हे अशा व्हिडिओ करत राहणार आहे. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.